डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. लोणी गावात बाभळेश्वर रस्त्यावर असणाऱ्या भाई मोबाईल दवाखाना हे मोबाईलचं दुकान फोडून अज्ञात चोरट्यानं 2.5 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे याच मोबाईल शॉपीमध्ये चोरी होण्याची ही दुसरी घटना आहे. 25 डिसेंबर रात्री 9:30 ते 26 डिसेंबर सकाळी 6 या कालावधीत अज्ञात चोरट्यानं लोणी गावात बाभळेश्वर रस्त्यावर असणाऱ्या भाई मोबाईल दवाखाना या दुकानाच्या छताचा वरचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला आणि दुकानातील 34,000 रुपयांच्या बॅटऱ्या, 1,67,000 रुपयांचे मोबाईल, 40,000चे मेमरी कार्ड, पेनड्राईव्ह असा एकूण 2,51,150 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. तर चोरी करतानाचा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी हंजला हमीद शेख वय वर्ष 28 यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे आणि त्यावरून या अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार बाबासाहेब लबडे करतायत. यापूर्वी याच मोबाईल शॉपीमध्ये चोरीची घटना झाली होती. त्यावेळी देखील मोठा मुद्देमाल चोरीला गेला होता आणि 2 दिवसांपूर्वी पुन्हा एकदा हेच मोबाईलचं दुकान अज्ञात चोरट्यानं फोडलंय. या घटनेतील आरोपीला पोलिसांनी लवकरात लवकर जेरबंद करावा अशी मागणी नागरिक करतायत. Avinash Lihinar, C news Marathi, Loni.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.